जगदीश भाऊ, काल आपण मॅरेथॉन ठेवलेला आहे, नेमकं काय रूपरेषा आहे कार्यक्रमची?
उद्या 1 ऑगस्ट 2024 रोजी आधार प्रतिष्ठान बोईसर आणि शिवसेना पालघर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने बोईसर वर्षा मॅरेथॉन 2024चं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये, या मॅरेथॉनमध्ये 2500 प्लस सर्व प्रकारच्या लोक सहभागी होणार आहेत. ही मॅरेथॉन याच्या आधी पण आम्ही करत आलेलो आहोत. काही कारणामुळे मध्ये थोडा गॅप झाला, पण पुन्हा आम्ही या वर्षापासून ही मॅरेथॉन स्पर्धा सुरू केलेली आहे. अंडर 14, अंडर 19 दोन्ही महिला आणि पुरुष, त्याच्यानंतर याच्यामध्ये जनरल आहे, जनरलनंतर सिनियर सिटीजन आहे आणि ड्रीम आहे. अशा पद्धतीने आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तयारी जोरात आहे. काही मान्यवर पाहुणे उद्याच्या या फ्लॅगअप आणि बक्षीस समारंभाला येणार आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व प्रकारे कार्यकर्त्यांची तयारी सुरू आहे. उद्या सकाळी 4, 6:30ला या स्पर्धेला सुरुवात होईल आणि 1 ते सव्वा तासाच्या आत ही स्पर्धा संपलेली असेल आणि त्यानंतर या ठिकाणी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू होईल. इन बिटवीन या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. आपल्याशी बोलत असताना मी जरूर या बोईसरवासियांना विनंती करेन, उद्या स्पर्धक पळत असताना आपण आपल्या वेगवेगळ्या कामासाठी कुठे जात असाल तर कृपया ट्रॅफिक रूलचं पालन करा. एक लेन आम्ही सुरू ठेवण्याचा प्रयत्न करतो आहोत. काही काळ ट्रॅफिक बंद राहील, पण खूप वेळ आम्ही ट्रॅफिक बंद ठेवणार नाही. एक लेन चालू करू. पण कृपया या स्पर्धेचं आयोजन यूट्यूबवर पण केलेलं आहे. आपल्याला जर कुठे जायचं नसेल, रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, आपण घरी बसून देखील या स्पर्धेचं आपण एन्जॉय घेऊ शकता. आणि त्यानंतर ही स्पर्धा आपल्या सगळ्यांना आवडेल या पद्धतीने आम्ही आयोजित केलेलं आहे. माझा आपल्या माध्यमातून सर्व बोईसरकरांना, जिल्हावासियांना, पालघर जिल्हावासियांना विनंती आहे की जरूर या स्पर्धेमध्ये आपण प्रेक्षक म्हणून या स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी जरूर यावं.